हॅलो फ्रेंड्स, आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे आलू पराठ्याची रेसिपी, जी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांचीच आवडीची आहे. आणि हे आलू पराठे तुम्ही बघू शकता अतिशय छान पातळ झालेले आहेत आणि हे पराठ्यामधील स्टफिंग लाटताना अजिबात फुटलेली नाहीये. तर त्यासाठी काय करायचं हे सुद्धा आपण व्हिडिओमध्ये पुढे बघणार आहोत. चला तर पटकन आपण रेसिपीला सुरुवात करूयात. त्या अगोदर अन्नपूर्णे सदापूर्णे दीप्स किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वात अगोदर आलू पराठ्याची स्टफिंग बनवण्यासाठी इथे आपण कढईमध्ये दोन ते तीन वळी तेल घेतलेलं आहे. त्यामध्ये आपण एक टीस्पून जिरे घालणार आहोत. तुम्ही यामध्ये मोहरी सुद्धा घालू शकता. आता आपण यामध्ये तीन मीडियम आकाराचे बारीक चिरलेले कांदे घालणार आहोत. कांदा तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. पाच ते सात मिनिटांनंतर कांदा व्यवस्थित परतला गेलेला आहे. या ठिकाणी मी पाच ते सहा हिरव्या मिरच्या व दहा ते बारा लसूण पाकळ्या मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेल्या आहेत. ती आपण कांद्यामध्ये घालून घेऊया. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. दोन ते तीन मिनिटं हिरवी मिरची परतल्यानंतर आपण यामध्ये एक टीस्पून हळद घालणार आहोत. हळद व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. आलू पराठा बनवण्यासाठी पाच ते सहा बटाटे मी कुकरमध्ये उकडून घेतलेले आहेत. उकडताना यामध्ये मीठ घातलेलं आहे. उकडल्यानंतर साल काढून घ्यायचे आहेत. बटाट्यांचे अशा प्रकारे बारीक काप करून घ्यायचे आहेत. यानंतर आपण स्मॅशरने बटाटे अशा प्रकारे व्यवस्थित स्मॅश करून घेणार आहोत. अशा प्रकारे आपण बटाटे स्मॅश करून घेतलेले आहेत. स्मॅश केलेले बटाटे आपण यामध्ये ॲड करूया. आता आपण हे एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. बटाटे स्मॅश केल्यामुळे ते व्यवस्थित मिक्स होत नाहीयेत, पण त्यासाठी सुद्धा आपल्याकडे एक ट्रिक आहे. त्या अगोदर आपण यामध्ये मीठ ॲड करून घेऊयात. एक टेबलस्पून मीठ आपण यामध्ये ॲड करणार आहोत. मीठ सुद्धा एकदा मिक्स करून घ्यायचे आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर सुद्धा यामध्ये ॲड करून घेऊया. आलू पराठा लाटताना फुटू नये यासाठी हे मिश्रण एकजीव असणे गरजेचे आहे. त्यासाठी आपण इथे स्मॅशरने ही चटणी आपण अगदी एकजीव करून घेणार आहोत. आलू पराठाला छान फ्लेवर येण्यासाठी यामध्ये आपण दोन टीस्पून धना पावडर ॲड करणार आहोत व स्मॅशरने व्यवस्थित स्मॅश करून घ्यायचं आहे. आता आपली आलू पराठ्याची स्टफिंग अगदी रेडी आहे. आलू पराठा बनवण्यासाठी इथे मी तीन कप गव्हाचे पीठ घेऊन आपण चपात्यांसाठी जसे पीठ मळतो तसेच पीठ इथे मळून घेतलेले आहे. पीठ जास्त पातळ होणार नाही याची काळजी घ्यायची आहे. पीठ मळल्यानंतर दहा ते पंधरा मिनिटं आपण हे भिजवून घेणार आहोत. तेल लावून हे पीठ आपण एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. यानंतर पिठाचे अशा प्रकारे आपण गोळे बनवून घेणार आहोत. गव्हाचे पीठ लावून ही लाटी आपण थोडीशी लाटून घेणार आहोत. अशा प्रकारे लाटी लाटल्यानंतर आपण यामध्ये एक ते दोन टेबलस्पून बटाट्याची चटणी जी आहे ती ॲड करणार आहोत. यानंतर अशा प्रकारे हातावर घेऊन आपण याचे तोंड व्यवस्थित बंद करून घ्यायचे आहे. वरचे एक्स्ट्राचे पीठ काढून घेणार आहोत.
यानंतर हातावर व्यवस्थित गोळा बनवून घ्यायचा आहे. हा गोळा पिठामध्ये बुडवून घेतल्यानंतर अशा प्रकारे हलक्या हाताने आपण व्यवस्थित प्रेस करून घेणार आहोत, जेणेकरून यातली स्टफिंग इक्वली डिस्ट्रीब्यूट होईल व लाटण्याने लाटल्यानंतर फुटणार नाही. आलू पराठा लाटण्यासाठी जास्त पीठ लागू शकते. यानंतर लाटताना हलक्या हाताने आपण दोन्ही बाजूने लाटून घेणार आहोत. जर तुम्ही लाटताना काही कारणांमुळे पोळी फुटत असेल तर त्यामध्ये तुम्ही बटाटे अजून चांगले स्मॅश करून घ्या, जेणेकरून पोळी फुटणार नाही. अशा प्रकारे वेळोवेळी पलटून दोन्ही बाजूने आपण पराठा लाटायचा आहे, जेणेकरून एकाच बाजूने पराठा चिकटणार नाही. गरजेनुसार तुम्ही पीठ ॲड करू शकता. तुम्ही बघू शकता आलू पराठा पातळ लाटून तयार आहे. यातली स्टफिंग अजिबात पोलपटाला चिकटलेली नाही. आलू पराठा भाजण्यासाठी तवा आपण मीडियम टू हाय फ्लेमवर ठेवलेला आहे. त्यावर थोडेसे तेल घालून आपण त्यावर आलू पराठा घालणार आहोत. चार ते पाच मिनिटांनी आपण आलू पराठा पलटवून घ्यायचा आहे. तीन ते चार मिनिटांनी पुन्हा एकदा आलू पराठा आपण तेल लावून पलटवून घेऊया. दोन्ही बाजूने व्यवस्थित तेल लावून घेऊया. आलू पराठा छान खरपूस भाजला गेलेला आहे, तुम्ही बघू शकता. गरमागरम हा आलू पराठा खायला अगदी अप्रतिम लागेल यात शंकाच नाही. चला तर गरमागरम हा आलू पराठा आपण सर्व करूया. आपला आलू पराठा अगदी छान रेडी झालेला आहे. अशाच प्रकारे आपण बाकीचे सुद्धा आलू पराठा बनवून घेऊया. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्की ट्राय करून बघा आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी अन्नपूर्णे सदापूर्णे दीप्स किचनला सबस्क्राईब करा. धन्यवाद.